नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. महाराष्ट्रातल्या समाज सुधारकांना जो जातीअंत अपेक्षित होता त्याच्याऐवजी आता असं दिसतं आहे की महाराष्ट्रातल्या प्रत्येक जातीची एक स्वतंत्र ओळख अधिक समोर येते आहे आणि म्हणूनच महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या आधी आम्ही एक जातीवंत महाराष्ट्र नावाची एक मोठी मालिकाच केली होती आणि त्यातल्या समाजातल्या उपेक्षितापासून ते संख्येनं अधिक जे आहेत अशा सगळ्या लोकांना बोलायची संधी दिली होती. आता असं दिसतंय की आम्ही ज्या पद्धतीनं मराठा समाजाचं जे काही म्हणणं आहे ते महाराष्ट्रासमोर मांडलं आणि त्यानिमित्ताने राज्यकर्त्यांना पण कळलं की ती काय खदखद आहे. पण आत्ता ज्या पद्धतीनं ओबीसी समाज घटक पुन्हा एकत्रित येतो आहे, काल नांदेडमध्ये एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये तो सरकारने दिलेला जो जी आर आहे त्याची प्रत्येक तालुक्यामध्ये होळी करून तिथं आंदोलन करण्याचं ठरलं. नागपुरामध्ये पण सर्वपक्षीय म्हणजे सर्व जाती समूहाचे ओबीसी नेते दीडशे वगैरे ते तिथे एकत्रित येणार आहेत असं विजय वडेट्टीवार सांगतायत. आज छगन भुजबळांनी नऊ पानाचं पत्रच लिहिलं आणि असं म्हटलं की हे जे काही जी आर आहे त्या जी आरमुळं आमच्या समाजावरती अन्याय होतोय. मग पुन्हा एकदा तेच आपण प्रयत्न करून बघू की आत्ता नेमकी खदखद भीती आहे तरी काय, आणि त्यासाठी मी सगळ्यांना विनंती करणार आहे आपलं नाव, आपण ज्या समाजाचं प्रतिनिधित्व करतो ते, आणि आपल्याला नेमकं म्हणायचं आहे काय, इथून आपण सुरुवात करू. उजव्या हातानंच घेतो मी.
मी भीमाशंकर का गायगवारे, ओबीसी माळी समाजाचा आहे आणि माझा तीव्र विरोध आहे या जो आता शासनाने जी आर काढले त्याला.
पण कशासाठी विरोध आहे? माळी समाजाचे एवढे मोठे नेते तिथं बसलेले आहेत, ते बोलतायत, पण मग असं आहे की सरकारमध्ये ते पण सहभागी आहेत, ते सहभागी असून काढलेला हा जी आर आहे.
आमचा जो ओबीसीचं आरक्षण आहे ते आरक्षणाला धक्का लागू नये यासाठी आमचा विरोध आहे.
बरं, ठीक आहे सर, बोला. तुमचं नाव आणि हा समाज सांगा मला.
मी मी नितीन बोराटे, माळी समाजातून आहे, फुलमाळी समाज आमचा. मुळामध्ये आज जे हैदराबाद गॅझेटची मागणी करून त्याच्यामार्फत सरकारने जो त्यांना आज आरक्षण द्यायचं कबूल केलं, तर त्या गॅझेटमध्ये ॲक्च्युली फक्त त्या जातीचा उल्लेख आहे, पण त्याच्यामध्ये जी आकडेवारी दिलेली आहे, समजा त्याच्यामध्ये एक लाख चाळीस हजार काहीतरी त्यांनी दाखवले, मग त्या एवढ्या जात तिथं असताना तिथं अठ्ठावन्न लाख दाखले कसे काय दिले जातात? हा माझा विरोध आहे.
ठीक आहे, बोला.
अ, सरांनी सांगितल्याप्रमाणेच अ, नमस्कार, माझं नाव सागर मा ॲडव्होकेट सागर मांढरे, मी शिंपी समाजाचा आहे, नामदेव शिंपी.
नाही, तुमचं नाव सांगा, तुम्ही कुठल्या.
अ, ह- सरांनी सांगितल्याप्रमाणे की साधारणतः दीड लाख अ, अ, जो आकडा सांगितलेला आहे त्या आकड्यानुसार अठ्ठावन्न लाख जो जो हे त्यांना देण्यात येतो डायरेक्ट, तो कसा काय?
पण असं आहे की माळी समाजाचं, हां ठीक आहे, हां माळी समाजाचं तर तसं राजकीय नेतृत्व बऱ्यापैकी महाराष्ट्रात आहे.
ह्या गोष्टीला या गोष्टीला विरोध आहे आमचा.
आता तुम्हाला भीती काय, म्हणजे शिंपी समाज म्हणून भीती काय वाटते?
शिंपी समाज म्हणून भीती म्हणजे अशी आहे की जर का अ, सरसकट कुणबी जर प्रत्येकाला मराठा समाजाला जर भेटलं तर ओबीसी समाज आणि त्यां जो कुणबी समाज ओबीसीमध्ये हे घेऊन अ, त्यांना जो आरक्षण मिळणार आहे त्याच्यात मग फरकच काय राहिला? ऑलरेडी काय त्याचा त्याचा काय फायदा आहे आम्हाला मग?
कदाचित मांडणी आणखी विस्तृतपणे करण्यामध्ये थोडीशी अडचण आहे त्यांना, पण मला असं दिसतं आहे की मराठा समाज जो बहुसंख्येनं अधिक आहे तो जर कुणबीमध्ये आला तर राजकीय आरक्षणाबद्दल बऱ्याच जणांच्या मनामध्ये प्रश्न आहेत. हां
अ, मी डॉक्टर पेढेकर, अ, आदिवासी समाजाचा आहे आणि मी थोडंसं विस्तृत बोलतो.
बोला ना.
अ, जे काही फुले शाहू आंबेडकरांचं जे तत्त्व होतं रिझर्वेशनचं किंवा आरक्षणाचं, जे डिसॅबल आहेत आणि ज्यांना गरज आहे अशा लोकांसाठी रिझर्वेशन ठेवलेलं आहे. या रिझर्वेशनच्या जे अ, संविधानिक किंवा ज्या गोष्टी मांडल्या गेल्या, अ, स्वातंत्र्यानंतर भारताची लोकसंख्या फक्त थर्टी फाय टू फॉर्टी लाख होते, हे कोटी होती. आज भारताची लोकसंख्या किती आहे आणि त्या लोकसंख्येच्या प्रमाणात जर आपण त्याच रिझर्वेशनमध्ये जर अनेक ग्रुप हे हा तिकडे मागतो, हा इकडे मागतो. आदिवासी समाजामध्ये तर छप्पन जमात जाती आहेत की ते म्हणतात आम्हाला आदिवासी करा. म्हणजे अशी परिस्थिती जर झाली तर जो मूळ ज्याचा रिझर्वेशनचा जो कन्सेप्ट आहे, रिप्रेझेंटेशन किंवा हे ही हा कुठेतरी दबला जातोय किंवा त्याचं उद्दिष्ट पूर्ण होत नाही असं मला वाटतं.
नाही, पण मग अशी परिस्थिती जे संख्येनं अधिक आहेत आणि तुमच्या म्हणण्याप्रमाणे सामाजिकदृष्ट्या पण व्यवस्थित आहेत, त्यांना पण आता आरक्षणामध्ये यावं असं वाटतंय, याचं कारण आर्थिक नाही आहे का?
नाही, आर्थिक म्हणण्यापेक्षाही मला तर असं वाटतं थोडंसं सोशल पोल्युशन झालं आहे, सोशल थोडंसं डॉमिनेशन करायला लागलेत. आणि तुम्ही जे म्हणजे आपण जर बघितलं तर ही राजकीय सत्ता याच्यावरती जास्त सगळ्यांचा डोळा आहे.
ओके, म्हणजे राजकीय आरक्षणाकडे जास्त त्यांचा डोळा आहे. हां, तुमचं नाव सांगा आणि समाज पण सांगा.
मी उत्तमराव मांढरे, राष्ट्रीय अध्यक्ष, नामदेव शिंपी समाज, पुणे आणि दिल्ली. अ, माझं या बाबतीत असा विषय आहे की काही पुरावे आत्ता माझ्याकडे बी आहेत की जे मराठा समाजाला जे स्वतंत्र आरक्षण देण्याबाबत कुणबी आणि ओबीसी ह्या आमचा कुठला आक्षेप नाही आहे, परंतु आत्ता जे मराठा समाजाला कुणबी जातीचं प्रमाणपत्र देण्याचा जो घाट चाललेला आहे की ज्याच्यामधून कुणबी हे दाखवून ओबीसीमध्ये आणण्याचा जो सरकारचा जो डाव आहे हा कुठंतरी थांबवला पाहिजे. आणि आता ओबीसींनी स्वतः जागं व्हायला पाहिजे की आत्तापर्यंत जशा आत्ता यांनी आंदोलनं केली, शेवटी सरकारला ती जर भाषा कळत असेल तर माझ्या म्हणण्याने असं आहे की सर्व ओबीसींनी
म्हणजे काय करावं, जागा व्हायला पाहिजे म्हणजे?
एकत्र येऊन आणि एकत्रित लढा द्यावा. जसं मराठ्यांनी एकत्र आले, आजपर्यंत आपण बघितलं मराठ्यांची ताकद चांगली आहे आत्तापर्यंत, त्यांना तशी आरक्षणाची गरज नाही. पंच्याण्णव टक्के तर मुख्यमंत्री त्यांचेच झालेले आहेत. ओबीसी समाजातला एकही मुख्यमंत्री अजूनपर्यंत झालेला नव्हता. आणि जर आता इथून पुढं जर असेल तर त्यांना जर ती मराठी समाज जर एवढं ताकद दाखवू शकत असेल आणि जर ओबीसी समाज जर पंचावन्न टक्के असेल तर संपूर्ण ओबीसी समाजाने आता जागा होऊन ते त्यांनीही रस्त्यावर यायला पाहिजे आणि ती रस्त्यावर येण्याची गरज आहे आता.
ठीक. मला असं वाटतं की कोणी काही जरी म्हणत असलं तरी महाराष्ट्र अशा एका टप्प्यावरती उभा आहे की ज्याच्यातनं जाती जातीमधला तणाव वाढतो आहे. भलेही मनोज जरांगे पाटील असं म्हणत असले की ओबीसी समाजाचा आम्हाला पाठिंबा आहे आणि तेही आमच्या मागणीला बळ देतील, तसं तर काही घडताना दिसत नाही. बहुतेक गाव पातळीवरती संख्येनं आपण छोटे आहोत म्हणून ते व्यक्त होत नसतील. आता जर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये विजय वडेट्टीवार म्हणतायत की इतके लोक येतील, प्रत्यक्षामध्ये ओबीसीतली खतखत काय आणि खरंच एकत्रित येतील का त्यांना असं वाटतं?
नाही, आता ओबीसीचा मूळ जो प्रश्न आहे तो ओबीसी म्हणजे मूळ एकोणीस टक्के ओबीसीमध्ये जे काही समाज आहेत तीनशे साडेतीनशे तीनशे सेहेचाळीस आणि त्याच्या त्याच्यानंतर व्ही जे एन टीमधले जे आहेत धनगर, बंजारा, त्याच्या पोट जाती चारशे सव्वा चारशे मायक्रो ओबीसी आलुतेदार बलुतेदार खूप छोटे छोटे समाज आहेत. आणि मुळामध्ये ओबीसी तोच ज्याला आपण म्हणतो की सामाजिकदृष्ट्या खूप तो मागास आहे, आर्थिकदृष्ट्या आहे, शैक्षणिकदृष्ट्या आहे. दोन चार जाती ज्यांच्याकडे जमिनी वगैरे आहे किंवा शिक्षणामध्ये ते गेल्यात, त्यांचे थोडंसं सरकारी नोकऱ्या लागल्यात. पण बाकीच्या समाजाची परवड अशी आहे की त्यांना दररोजच्या दोन दोन टाईमचे रोजी रोटीसाठी त्यांना झगडावं लागतंय. आणि मग त्यामध्ये कुठंतरी मग त्यानंतर त्या गावामध्ये दोन तीन घरं असणं, त्या तालुक्यामध्ये छोटीशी वस्ती असणं आणि मग प्रस्थापितांसमोर जरी प्रस्थापित अन्याय करत असेल त्यांच्यासमोर उभं कोण राहणार? त्याच्यानंतर जर उभं राहिल्यानंतर मग आपल्याला टार्गेट केलं जाईल का? याला दो दीड दोन वर्षापूर्वी आपण जे बीडमध्ये पाहिलंय, ज्या प्रकारे तेली समाजाचे एक आमदार होते संदीप क्षीरसागर, त्यांचं आमदाराचं विद्यमान आमदाराचं घर ह्या झुंडीने जाळलं आणि त्यांना एवढी भीती बसली की एवढं सगळं केलेलं असताना त्यांना तिथं त्यांच्या मांडीला मांडी लावावं लागती, कारण की त्यांना त्यांच्या राजकीय अस्तित्वाची काळजी आहे. असंच मग हे बाकीचे गावगाड्यातले जे ओबीसी आहेत, मग नाभिक समाजाची घरं काही जणांना घरं फोडली, काय स सोनार समाजाचं दुकानं फोडली गेली का, तर तुम्ही फक्त म्हणलात की नाही ओबीसीला धक्का लागून देऊ नका. कुंभार समाजाची वस्तीवर हल्ला झाला. त्यामुळं आपण पाहतोय की गावगाड्यामधला हा छोटा छोटा मायक्रो ओबीसी हा तो व्यक्त होतोय स याच्यामधनं, सोशल मीडियाच्या माध्यमातून, परंतु एक यायला त्यांचा व्यवसाय, त्यांचं करिअर, त्यांची रोजीरोटी आणि त्यांचं पुढचं जे भवितव्य, मुळातच आम्ही आमचे जे बेसिक गरजा आहे हे पूर्ण करण्यामध्ये सगळे लागलेले आहेत. त्याच्यामुळं याच्यासाठी तर आरक्षणाची तरतूद आहे की जे प्रवाहाच्या बाहेर आहेत. इनॅडिक्वेट रिप्रेझेंटेशन, पर्याप्त प्रतिनिधित्व मिळलं नाही आम्हाला, नाहीच मिळलं. एखादा दुसरा कोण सरपंच असेल, पण तुम्ही जर आता महाराष्ट्रातल्या तमाम पंचायत राजचं जर आकडे काढले तर छप्पन्न हजार जागा आरक्षित राहतात ओबीसीसाठी. आत्ताच जर आपण त्या स्टॅटिस्टिक घेतल्या दोन हजार चारपासून जे कुणबी दाखले जे सुरू झालं, आता याच्यावर मी तर म्हणतो काढा ना श्वेत श्वेतपत्रिका, व्हाईट पेपर काढावा की ओबीसीच्या जागेमधून स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये कुणी खरंच त्या ओबीसीच्या जागेवर कुणबी किती आले आणि मूळ ओबीसी किती आले.
ठीक आहे.
त्यामुळं हे सगळे प्रश्न आहेत.
नाही, पण आता मुद्दा जो आहे तो राजकीय आरक्षणाचा आहे की बाकीच्या आरक्षणाचा?
नाही, शंभर टक्के आता जो मुद्दा आहे, कारण की ज्या अर्थी जरांगेंना कुणी राजकीय नेता पक्ष आता सत्तेतील आणि सत्तेच्या विरोधातील हे सगळे त्यांच्या मांडीला मांडी लावून का बसतात ते, मग याचा शोध घ्यावा लागेल. वेगळं दहा टक्के आरक्षण एस सी बी सी दिलेलं आहे, ते अजून टिकलेलं आहे, ते ओबीसीतलंच आहे.
हम्म.
मग त्यांना जरांगेला सांगायला सत्तेमधला पण कोण तयार नाहीये की नाही हे वेगळं आहे आपलं. ई डब्ल्यू एस आरक्षण एकशे तीनावे घटना दुरुस्ती केलेली पंधरा सहा आणि सोळा सहा प्रमाणे, ते त्यातनं साडेआठ टक्के लाभ घेतलाय, पण ते काय शिक्षणात आणि नोकरीमध्ये, ते राजकारणामध्ये नाही. त्यामुळे ह्या सगळ्यांना काय वाटतंय, आता स्थानिक स्वराज्य संस्था आलेल्या आहेत, या छप्पन हजार जागावर मग एखादा सरपंच होईल, नगरसेवक होईल, पंचायत सद समिती सदस्य होईल आणि मग तो कुठंतरी आपल्याला आव्हान देईल. गोपीचंद पडळकरांसारखा एखादा जर कोण या ओबीसी भटक्यामधला आला आणि तो शड्डू ठोकायला लागला तर मग कुठंतरी आपली जी सत्ता गेल्या साठ सत्तर वर्षापासून एका प्रस्थापित समाजाची इथं डॉमिनन्स राहिलेला आहे आणि तो कुठंतरी धोक्यात येईल. गेल्या पन्नास साठ वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये वसंतदादा पाटील असतील, यशवंतराव चव्हाण असतील, Sharad Pawar असतील, यांच्याकडे सत्तेचं हे सगळं के के केंद्रीकरण झालेलं आहे, स डॉमिनन्स राहिलेलं आहे आणि तो कुठंतरी आता सहा ते सात वर्षामध्ये तो Devendra Fadnavis आंकडे जाताना दिसतोय. ते कुठले तरी ओबीसीचे मग भुजबळ असतील, सावे असतील, त्याच्यानंतर शिरसाट असतील, राठोड असतील, अशांना कुठंतरी ते प्रतिनिधित्व देताना दिसतात ते. आणि मग मुळामध्ये मग हे सगळं चित्र आपल्याला दिसतंय ना, आमदार खासदार सत्तेतले सत्तेतले बाहेरचे, Eknath Shinde चे आमदार तिथं जातात ते, खासदार तिथं जातात ते, अजितदादांचे आमदार तिथं जातात ते, प्रकाश सोळंके सारखे, सुरेश धसांसारखे जातात ते. तर हे सगळं एकंदरीत आपण बिटवीन the lines बघितलं पाहिजे. हे जे चित्र आहे ते कुठंतरी या राजकारणाचा डॉमिनन्स आमच्याकडं पाहिजे, तो आधी होता, तो आता जाताना दिसतोय मराठेतर एका मायक्रो समाजाच्या नेत्याकडे, आणि ते कुठंतरी न्याय देताना दिसतात ते, आणि त्यामुळे एकंदरीत हे सगळं चित्र आहे. पण याच्या माध्यमातून Devendra Fadnavis आंना तुम्ही सत्तेतनं खाली खेचायच्यासाठी जो अजेंडा राबवला आहे ओबीसीच्या आरक्षणामध्ये घुसायचा, तो चुकीचा आहे. आमचे हे छोटे छोटे ओबीसी आता कुठंतरी चला राजकारणाचा पाठ सोडून टाका, पण जिथं शैक्षणिक प्रवेश आहेत तिथं पण कुणबी दाखल्याने घुसखोरी होतीच ना. M P S C U P S सीमध्ये आपण अहो I P S अधिकारी जे खूप मोठे मोटिवेशनल भाषणं देतात, त्या ते पाटील म्हणून घेतात, पण ते कुणबी दाखल्याने आलेले आहेत ना, आमच्या सरकारी नोकऱ्या खाल्ल्या जातात ते. त्यामुळं ह्या तुम्हाला वेगळं दिलंय, तुम्ही मुळात सामाजिक मागासले पण तुमचं तीन राष्ट्रीय आयोगाकडून सिद्ध झालेलं नाहीये, चारदा राज्य मागासवर्ग आयोगाकडून सिद्ध झालेलं नाहीये, दोनदा प्रयत्न केले सुप्रीम कोर्टाने फेटाळलंय, आणि मग तरी मग मग बॅकडोर एंट्री करायची, मागच्या दाराने घुसायचं.
ठीक.
तू त्यांना पाहिजे नाही, त्यांना आरक्षण नाही पाहिजे, त्यांना ओबीसीचं प्रतिनिधित्व ओबीसी कुठेतरी वरती येताना दिसायला लागलेत, मग त्यांना कुठेतरी खाली ओढायचं आणि आपलं या सगळ्या ह्याच्यामध्ये जो डॉमिनन्स हा प्रस्थापित करायचा, हे सगळे हे सगळे आता उद्योग आहे आणि हे सगळे एकंदरीत महाराष्ट्रामध्ये चाललेलं आहे.
ठीक. ठीक आहे. आणि म्हणूनच मी म्हटलं की ओबीसी समाजातली जी अस्वस्थता आहे ती सगळ्यांना कळली पाहिजे, त्याचं रूप काय असेल ते कळलं पाहिजे आणि त्या खरोखरच त्या बैठकांना आणि त्या आंदोलनाला जर व्यापक रूप आलं तर मी म्हणालो तसं महाराष्ट्रामध्ये जातीय तणाव खूप वाढायला असं दिसतं आहे. तुमचं ताई नाव आणि
मी डॉक्टर स्नेहा सोनकाटे, मी धनगर समाजाची आहे आणि सध्याच्या परिस्थितीवर मला असं वाटतं की आता आमच्या ओबीसीचं एकच ताट आहे सध्या आणि तीनशे सेहेचाळीसपेक्षा अधिक जाती आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये पाहिलं गेलं तर प्रामुख्याने एका ताटामध्ये दोन लोक, जर समजा एक उदाहरण घेऊ आपण, बसलेले आहेत आणि हे सरकार म्हणते की मराठ्यांचं वेगळं ताट आहे, ओबीसींचं वेगळं ताट आहे, पण तसं आहे का?
हम्म.
ह्या दोन ताटा एका ताटामध्ये दोन लोक असताना तुम्ही आणखी दहा लोकं आणताय, वीस लोकं आणताय, मग हे जेवण पुरेल का? आधीच आमच्यामध्ये सरकारी नोकऱ्या कमी आहे, शिक्षणाचं प्रमाण कमी आहे. गडचिरोलीमध्ये नाथपंथी समाजाची मुलगी बघा, आत्ता दहावी शिक्षण झालंय, म्हणजे आम्ही अजून शिक्षणाच्या बाहेर आहेत प्रवाहाच्या, भटके विमुक्त.
हम्म. हम्म.
म्हणजे ह्या भटके विमुक्तांचं काय होईल? छोट्या छोट्या जातीचं शिक्षणाचं घ्या, आम्ही काय प्रत्येक वेळेस राजकारण नाही बघत आहे, शिक्षणामध्ये आणखी आम्ही आलोच नाही. नोक सरकारी नोकऱ्या तर आमच्यापासून कोसो दूर आहेत. हे असं असताना एका ताटामध्ये आम्ही आधीच चारशे जाती जेवत करत असताना मराठ्यासारखा मोठा समाज जर आमच्यामध्ये आला तर आमची परिस्थिती काय होईल?
हम्म.
आणि हा विजयंती आता घाबरलेला आहे. तुम्ही बघताय की आता बाहेर पडताना सुद्धा आक्रोश बंजारा समाज, आम्ही तांड्यावर राहणारे लोक आहेत, तुम्ही तांड्यावर राहता का?
हम्म.
तुम्ही तांड्यावर राहता का? मला हा सवाल आहे त्यांना. तुम्ही तांड्यावरचं जीवन जगता का? तुळजापूर विधानसभेमध्ये मी फिरत असताना बघितलं की आमच्याकडे जायला रस्ता नाही, एका तांड्यावर जायला तीन तास दोन तास लागतात.
हम्म.
हे लोकप्रतिनिधींनी कधी गेलेत का मराठा समाजाचे? सत्तर वर्ष झाले हे आमदार खासदार मंत्री राहिले, त्यांनी बघितलंय का कधी लमाण समाज कसा राहतो, बेरड समाज कसा राहतो, पारधी समाज कसा राहतो? आमच्या ह्या व्यथा कधी जाणून घेतल्यात का? हे सगळं आरक्षणाशी निगडीत आहे. ओबीसी म्हणजे काय? अदर बॅकवर्ड क्लासेस, क्लाससाठी रिझर्वेशन आहे आणि जातीसाठी मागतायत, म्हणून ते म्हणतात आम्हाला आम्ही जातीवादी. आम्ही कशी जातीवादी? आणि दुसरी गोष्ट एक सांगायची, महिलांचं बघा ना, तुम्ही जेव्हा रिझर्वेशनमध्ये म्हणता तेव्हा त्या रिझर्वेशन देताना त्या महिलांचं शिक्षणाचं प्रमाण बघितलं जातं, त्या महिलांचं राहणीमान बघितलं जातं, त्या महिलांचं प्रतिनिधित्व बघितलं जातं. आणि ह्या प्रतिनिधित्वाचे तीनशे सेहेचाळीस जातीपैकी कुणाला प्रतिनिधित्व मिळाले तुम्ही सांगा?
म्हणजे आम्ही अजून लांब आहे आणि आमच्यामध्ये अजून सरपंच सुद्धा एखादा व्यक्ती झालेला नसेल, अशा कितीतरी जाती आहेत. मग त्यांनी कसं पुढे यायचं? त्यांचा विचार ह्या मुख्यमंत्र्यांनी केलाय का? ह्या इथल्या यांनी राजकारणी लोकांनी केलाय का? फक्त झुंडशाही. हा ठीक आहे, आम्ही पण भुजबळ साहेबांनी हाक दिली तर आम्ही रस्त्यावर येऊ शकतो, आम्ही मुंबईला जाऊ शकतो, आम्ही सुद्धा मराठवाड्यात तयारी करतोय. मराठवाड्याच्या गावखेड्यामध्ये आम्ही फिरत आहोत आणि आता आम्ही आव्हान देतोय सरकारला, आमची जर व्यथा तुम्हाला ऐकून त्यांच्यापेक्षा नक्कीच जास्त, कारण आम्ही सत्तर टक्के ओबीसी.
ओके. किती लोक येतील असं वाटतं तुम्हाला? एका वाक्यात सांगा किती लोक येतील?
फक्त
नाही, मुळामध्ये आम्ही काय अशी झुंडशाही करून मुंबई आम्ही मुंबई बंद करायची, जाम करायची अशी आमची मानसिकता नाही, तसे आमचे संस्कार पण नाही आहेत. आम्ही बाबासाहेबांच्या विचारांवर चालणारे आहोत.
ठीक आहे, ठीक आहे, पण तुमच्या बैठक, हां
पण परंतु आम्ही जर आम्ही तिथं मुंबईमध्ये एखादा मोर्चा किंवा मोठी सभा घेतली तर आम्ही शिवाजी पार्क अभूतपूर्व आम्ही भरून जाऊ.
बैठका चालू आहेत,
ठीक आहे. मला फक्त एवढंच समजून घ्यायचं, मी काही प्रतिवादाच्या भूमिकेत इथे नाही आहे. जे काही घडतं तेवढंच मला समजून घ्यायचं. जेव्हा मी प्रतिवाद करेन तेव्हा विस्तृतपणे ती चर्चा करेन. तुमच्या बैठका सुरू आहेत.
बैठका सुरू आहेत मराठवाड्याच्या कानाकोपऱ्यामध्ये. भुजबळ साहेबांनी आदेश दिल्याप्रमाणे तहसील कार्यालय, कलेक्टर ऑफिसला निवेदन झालं चालू आहे आणि प्रचंड आक्रोश आहे ओबीसीमध्ये.
ओके.
फक्त ओबीसी नेत्यांनी पुढे यावं आणि आम्हाला आदेश द्यावा. गावखेड्यातून प्रचंड शिवाजी पार्क, आझाद मैदान सगळे आम्ही भरून दाखवू.
ठीक आहे. तुमचं नाव आणि समाज हे घ्या तुमच्या हातात.
नमस्कार, मी अभिराज गीते, प्रदेशाध्यक्ष दैवत फाउंडेशन महाराष्ट्र राज्य. मी वंजारी समाजाचं नेतृत्व करतो. तर आज मी इथं आलेलो आहे की हा जो चाललेला आहे, जो एक दोन समाजात तेढ निर्माण करायचा जो याचा अजेंडा आहे यांचा, तो जो सगळ्यात जास्त चाललेला आहे तो बीड जिल्ह्यामध्ये चाललेला आहे. कारण की मोठाले लोक राहिलेत बाजूला, पण यांनी जो एक छोटा किंवा ज्या लोकांना आरक्षणाचा मुद्देच माहिती नाहीत ते लोक यांनी रोडवर उतरवलेले आहेत.
ओके.
आज तुम्ही बीडची परिस्थिती पाहताय, महाराष्ट्रात आरक्षण हे पूर्ण महाराष्ट्रालाच पाहिजे, पूर्ण मराठा समाजालाच पाहिजे, पण सगळ्यात जास्त जो आक्रोश होतोय तो बीड जिल्ह्यातून होतोय. कुठं बॅनर फाडण्यात येत आहेत, कुठं कुणाचं जा एखादा फोटो जाळण्यात येतोय. तर आरक्षणाचा मुद्दा बीड जिल्ह्यामध्ये बाजूलाच ठेवला आहे, पण या लोकांनी एक वंजारी समाजाचे नेते किंवा वंजारी समाजाचे काही लोक एवढे टार्गेट केलेत. येस.
असं तुम्हाला वाटतं की बीडमधल्या वंजारी समाजाला मुख्यत्वे त्यांना टार्गेट करण्यात आलेलं आहे? ओके. तुमचं साहेब नाव पूर्ण?
माझं नाव किरण काळे, मी नाभिक समाजाचा कार्यकर्ता आहे. मला असं म्हणायचं आहे की हैदराबाद गॅजेट जे लागू करण्याचा अं, निर्णय अं, घेण्यात आला सरकारकडून, तर त्याच हैदराबाद गॅजेटच्या आधारे नाभिक समाजाला तर एस सीमध्ये आपण का नाही निर्णय घेऊ शकत?
निर्णय झाला. ओके.
नाभिक समाजसुद्धा मागासलेलाच आहे.
इकडे
ओ बी सीमधून मायक्रो ओ बी सी आणि गावगाड्यामध्ये नाभिक समाजावर अनेक ठिकाणी हल्ले होतात, कारण सर्व समाजाचे समाजाशी निगडीत असणारा समाज हा. त्याच्यामुळे सरकारने सुद्धा हा निर्णय घेण्यात यावा. जर मराठा समाजाला कुणबी म्हणून जर हैदराबाद गॅजेटनुसार जर ओबीसीमधून तुम्ही आरक्षण देणार असाल तर नक्कीच नाभिक समाजाला सुद्धा एस सीमध्ये आरक्षण देण्यात यावं.
ठीक आहे, ठीक आहे. कदाचित त्यांना जशी आपल्याला प्रचलित पद्धतीनं बघण्याची सवय आहे तितकी विस्तृत मांडणी करता येत नसेल, पण एक नाभिक समाजाचं जे काही मत आहे ते त्यांनी पोटतिडकीनं मांडलं तेवढ्याच मर्यादित.
अ, मी मृणाल ढोले पाटील, माळी समाजातून येतो. आमचा मुळात विषय असा आहे की जी कास्ट इश्युअन्स स्कीम आहे गव्हर्नमेंटची, जी का कास्ट इश्युअन्सचे जे लॉज आहेत ते ऑलरेडी सेटल्ड लॉज आहेत ना, ते लॉज सेटल्ड आहेत, त्याच्यावर केसेस झालेले आहेत, सुप्रीम कोर्टने त्याच्यात ऑर्डर्स दिलेले आहेत. कुमारी माधुरी पाटील सारखं एक लँडमार्क जजमेंट आहे आणि ऑलरेडी सेटल्ड आहेत. गेले पंच्याहत्तर वर्षामध्ये लोकशाहीमध्ये कुठल्याही S C S T O B C V J N T भावाला वाटलं नाही की हे लॉज बदलावेत. त्यांनी सगळ्यांनी त्याच यांनी दाखले घेतले ना, त्याच कायद्यानुसार त्यांनी दाखले घेतले, आजही घेत आहेत, कोणाला काही प्रॉब्लेम नाही आहे. मग या कायद्यामध्ये सुधारणा करण्याची गरज आली काय? सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे हे कायदे कोणासाठी बनलेत की ज्याची नोंद नाही, ज्याची नोंद त्याच्या वा वाडवडिलांची नोंद कुणबी म्हणून नाही किंवा ज्याची वंशावळ जुळत नाही, ज्याची वंशावळ जुळत नाही, ज्याला कुणबी म्हणून ज्याची वाडवडिलांची नोंद नाही, अशा लोकांना खरं तर कायद्याने कुठल्याही पद्धतीने त्यांना जातीचा दाखला भेटू शकत नाही. पण त्यांची सोय करण्या करण्यात यावी म्हणून तुम्ही काय केलं की नातेसंबंध, गावातील कुळातील लोकांनी शपथपत्र दिलं. शपथपत्राच्या आधारे जात ठरवणं हे बेकायदा आहे, हे चुकीचे, असं केलं जाऊ शकत नाही. असं जर केलं, वरनं तुम्ही नातेवाईक नातेसंबंध ठेवले, नातेवाईक पण शब्द नाही वापरला, नातेसंबंध म्हणजे काय होतं, जेव्हा तुम्ही कास्ट कास्ट सर्टिफिकेट रूल्स बघता त्याच्यामध्ये अतिशय स्पष्ट लिहिलेलं आहे की रिलेटिव्ह, याचा अर्थ असा आहे की पॅटर्नल रिलेटिव्ह, पितृसत्ता, वडिलांकडचे, म्हणजे थोडक्यात सांगायचं जर तुमचं सातबाऱ्याला नाव लागू शकतं तरच तुमची जात डिफाईन होऊ शकते, अन्यथा होऊ शकत नाही. जर तुमची वंशावळ जुळली नाही, तुमचं सातबाऱ्याला नाव तर तुमचं सातबाऱ्याला नाव नाही लागत. तशाच पद्धतीने जर तुमची वंशावळ जुळली नाही, तुमची नोंद नसेल तर तुमची जात लागू शकत नाही. पण या सगळ्याला फाटा देत, म्हणजे सुप्रीम कोर्टच्या जजमेंट्सला फाटा देत आणि जे सेटल्ड लॉज आहेत गेले पंच्याहत्तर वर्ष ज्यांच्या नोंदी त्यांनी काढल्याच ना आमच्या पुणे महानगरपालिकेमध्ये. आणि दुसरी गोष्ट याच्यात असं आहे ना की याच्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार चालतो, हे सगळ्यांना माहिती आहे. कुणबी दाखल्याचा रेट काय आहे, कुठल्या जातीच्या दाखल्याचा रेट काय आहे, डोमिसाईल सर्टिफिकेटचा काय रेट आहे, उत्पन्नाच्या दाखल्याचा काय रेट आहे, ई डब्ल्यू एस सर्टिफिकेटचा काय रेट आहे, हे तुम्ही कुठल्याही तहसील कार्यालय, महसूल कार्यालयात फिरा तुम्ही, तुम्हाला कळेल. मग अशामध्ये हा कायदा करायची गरज काय होती? हा कायदाच अशासाठी केलाय की तुम्ही जे ज्यांच्याकडे नोंदी नाही आहेत आणि ज्यांची वंशावळी जुळत नाहीये अशांची सोय होण्यासाठी तुम्ही केलेलं आहे. असं जर झालं तर कुठलाही समाज, कुठल्याही समाजाचे कायदे फक्त ॲफिडेव्हिटवर जर ठरायचं झालं तर कोणी कुठल्याही समाजाचे कायदे जात लावू शकेल आणि सर्टिफिकेट घेऊ शकेल. अशाने काय होणार, आधीच आरक्षण छोटं, दोन टक्के जॉब जर गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये, त्यातलं एक टक्का रिझर्वड आहे फक्त, मग त्या एक टक्क्यामध्येही घुसखोरी झाली तर काय उरणार आहे? मुळात ना ही मागणी जेव्हा मनोज जरांगे यांनी केली त्यावेळेस त्यांचं कुठेही त्यांच्या समाजाला आरक्षण पाहिजे होतं असं नव्हती, कारण ज्यावेळेस त्यांनी पहिल्यांदा आरक्षण केलं, मागणी केली होती त्यावेळेस ई डब्ल्यू एसचं दहा टक्के रिझर्वेशन हे मराठा समाजाला भेटत होतं. दुसऱ्यांदा जेव्हा त्यांनी उपोषण केलं त्यावेळेसही त्यांना एस सी बी सीचं भेटतंय, आजही एस सी बी सीचं दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला भेटतंय. मग हे सांगताना मनोज जरांगेंना आपण पत्रकार आहात, पत्रकार बंधूंनी कधी का विचारलं नाही की बाबा एस सी बी सीमध्ये किंवा ई डब्ल्यू एसमध्ये प्रॉब्लेम काय आहे, की त्याच्यात काय अडचण आहे तुम्हाला की तुम्हाला ओबीसी घ्यायला लागतंय, असे काय गरज आहे? ते तर खूप सोपं आहे, ई डब्ल्यू एसमध्ये तुम्हाला काहीच द्यायचं नाहीये, ना जातीचा दाखला द्यायचा आहे, ना वंशावळ द्यायची आहे, काहीच द्यायचं नाही, ॲफिडेव्हिट पण द्यायचं नाहीये, फक्त उत्पन्नाचा दाखला दिला की तुम्हाला ई डब्ल्यू एस आरक्षण भेटतंय, कसलीच कागदपत्र नाहीयेत. एवढं सोयीचं सुटसुटीत घटनात्मक कायद्याने मान्य केलेलं, कोर्टाने मान्य केलेलं आरक्षण तू का सोडतोयस? ई डब्ल्यू एस का सोडतोयस? एस सी बी सी का सोडतोयस? तुला का ओबीसी द्यायचंय? विषय असा आहे ना की त्यांना ओबीसीचं आरक्षण नकोय, त्यांना ओबीसींना आरक्षण नकोय. आणि काल मनोज जरांगेंनी जे स्टेटमेंट केलं ना त्याच्या पोटातलं ओठावर आलं शेवटी, की तो म्हणलाच की जर माझ्या जी आर मध्ये काय खाडखोड झाली तर मी तुमचं चौऱ्याण्णवचं जी आर कॅन्सल करून तुमचं सगळंच आरक्षण रद्द करतो. हेच हे जी होती ना, ही जी सल आहे ना की कुठेतरी आज ओबीसी समाजाला O B C, V J N T, micro O B C, मुस्लिम असतील, ख्रिश्चन असतील, ओबीसी हे साडेचारशे जरी जातींचं असलं तर ते चार पाच धर्मांचंही आहे, त्याच्यामध्ये जैनी आहेत, लिंगायती आहेत, सिखी आहेत, मुस्लिम आहेत, ख्रिश्चन आहे, सगळ्यांचं आरक्षण आहे. हे हे पूर्ण सेक्युलर आरक्षण आहे. हे काय एका जाती किंवा जमाती किंवा ह्याचं नाहीये. तो जे सांगतो ना चार पाच जाती, त्याला म्हणून साडेचारशे जाती वाच, मग तुला कळेल त्याच्यामध्ये कोण कोण आहे. तर हे जे मनोज जरांगेचं जे कुठंतरी जे पोटात होतं ना ते ओठात आलं की आम्हाला द्यायचं नाहीये, ओबीसी समाजाला हे आरक्षण द्यायचं नाहीये, म्हणून हा सगळा अट्टा असेल, म्हणून हे सगळे जे जी आर चाललेत ना, मला सांगा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तुमच्या नोंदी काढायला समिती, तुमचे वंशावळ काढायला समिती, आणि तुमचे वंशावळ नाही निघली तरी शपथपत्राद्वारे चेक करायला समिती. म्हणजे कृषी अधिकारी तुम्ही लावलाय वंशावळ सिद्ध करायला, तो कृषी अधिकारी आंब्याच्या जाती बघणार का माणसाच्या जाती बघणार, ऊसाच्या जाती बघणार का माणसाच्या जाती बघणार? म्हणजे हे काय चाललंय, हे एक प्रकारे तुम्ही सर्रास सर्रास जसं दान धर्म येतं ना तशा पद्धती, म्हणजे पेपर वाटल्यासारखं, सकाळी न्यूज पेपर वाटतो ना तसे वाटल्यासारखं सर्टिफिकेट वाटणार, आणि ओबीसीचं आरक्षण एकंदर संपवण्याचा या सगळ्या यांचा डाव आहे असं आमचं म्हणणं आहे.
तशा पद्धतीने. ठीक ठीक आहे ठीक आहे.
म्हणून आमचा विरोध आहे या जी आरला.
मी मी मगाशी म्हणालो तसं मी अजिबात प्रतिवादाच्या भूमिकेत नाही, पण त्यांनी मुद्दा उपस्थित केलाय म्हणून मी दोन प्रश्न मनोज जरांगे पाटील यांना विचारले होते की तुमचा राजकीय आरक्षणाबद्दलचा भाग काय, त्याचं उत्तर त्यांनी दिलं नाही, त्यांनी ते टाळलंच. इनफॅक्ट मी खूप वेळेला विचारलं की राजकीय आरक्षणाबद्दल तुम्ही का स्पष्टता देत नाही, की तुमचा समाज हा आर्थिकदृष्ट्या मागास आहे, सामाजिकदृष्ट्या तो तो नाही आहे, सुप्रीम कोर्टाने सांगितलं.
तर आम्हाला आर्थिक आरक्षणाची गरज आहे, शिक्षणाच्या आर आरक्षणाची गरज आहे, पण राजकीय आरक्षण नको याची स्पष्टता त्यांनी कुठेही दिलेली नाही. दुसरा मुद्दा ते असं म्हणाले की तुम्ही मनोज जरांगे पाटलांना विचारले, आम्ही अनेक वेळेला विचारलं, त्यांचं असं मत आहे की पन्नास टक्के आरक्षणाच्या वरची जी मर्यादा आहे ती कायद्यात टिकू शकत नाही, म्हणून आम्हाला याच्यातनंच आरक्षण हवं आहे. तो शेवटचाच मुद्दा आहे.
ई डब्ल्यू एस टिकलेलं आहे ना.
हां, तुमचं नाव आणि सांगा.
मी डॉक्टर गौतम बेंगाळे, बौद्ध समाजाचा आहे आणि अखिल भारतीय महात्मा फुले समात समता परिषदेचा मी सल्लागार आहे. आत्ता जे मराठा आंदोलन आणि आरक्षणाचा विषय चाललेला आहे, यामध्ये मराठा आंदोलकाचे नेते मनोज मनोज जरांगे यांची भूमिका पहिल्यापासूनच धरसोडीची होत गेलेली आहे. ओबीसीच्या मध्ये आक्रमण करून मराठा समाजाला आरक्षण द्या ही त्यांची मागणी चुकीची आहे. त्यांना जे मराठा समाजासाठी आरक्षण हवं आहे ते स्वतंत्रपणे आरक्षण घ्यावं आणि त्यासाठी राज्यात आणि केंद्रात देखील सर सरकार एकाच पक्षाचं असल्यामुळे ते करणं सोयीचं आहे आणि ते आरक्षण त्यांना कायमस्वरूपी मिळेल असं माझं मत आहे.
ठीक आहे. माझा प्रयत्न एवढाच आहे की ह्या निमित्तानं ओबीसी समाजातली जी अस्वस्थता आहे ती तुम्हाला समजावी. ती यासाठी समजणं गरजेचं आहे की याच्यामध्ये मोर्चे पण निघतील आणि कदाचित आधीच्या मोर्चाला प्रतिमोर्चे म्हणून हे पाहिलं जाईल. कायदेशीर बखेडे तर होणारच आहेत, कारण आता स्वतः छगन भुजबळ साहेबांनी सांगितलं की ते न्यायालयामध्ये जात आहेत, ते तिथे जातील, त्याच्याशिवाय सुप्रीम कोर्टापर्यंत हे सगळं प्रकरण जाणार आहे. आणि म्हणून प्रत्येक गोष्टीचा कीस पाडणं आवश्यक आहे, तो कायदेशीर पातळीवरती, सामाजिक स्थितीच्या अनुषंगाने, आणि मग त्याही समाजाचं काय म्हणणं आहे आणि ओबीसी बांधवांचं पण काय म्हणणं आहे ते महाराष्ट्रासमोर मांडणं गरजेचं आहे. त्यातनं सरकारला पण मार्ग सापडू शकतो आणि महाराष्ट्रातला सामाजिक सौहार्द कायम राहावा या दृष्टीनं आपण पण काहीतरी करतो आहे हेही दिसतं. आमचे हे प्रयत्न तुम्हाला कसे वाटतात ते जरूर कळवा. कॅमेरामन निकेतन मानेसह मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Mahatma Phule Wada, Pune. धन्यवाद.